हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 14 एप्रिलच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. तर इकडे प्रीतम शूटच्या इथे गेलेला असतो आणि तो व्हिडिओ बघतो की हे अजयचे आईबाबा असतात. मग तिथे त्यांना बोलवायला सांगतो. मग ते अजयचे आईबाबा येतात आणि म्हणतात की झालं का, झालं आमचं सिलेक्शन, आम्ही खूप छान रोल केला होता आणि आता रिसेंटलीच आम्ही 2 दिवसापूर्वी एक रोल केला होता एका मुलाचे आई आणि बाबा होण्याचा आणि तो रोल खूप छान झाला. त्या मुलीच्या वडिलांना सुईच्या टोका एवढंसुद्धा कळलं नाही की आम्ही खोटे आहोत म्हणून. प्रीतम उठतो आणि मग अजयचे आईबाबा म्हणतात, अरे तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं आहे. मग तो म्हणतो की ज्या घरी तुम्ही आला होता त्या घरी मी तिथे होतो असं म्हणतो. मला खरं सांगून द्या. मग त्याचे आईबाबा म्हणतात की तो अजय फ्रॉड आहे आणि त्याला पारूला धडा शिकवायचा आहे म्हणून त्यांनी ते सगळं केलेलं आहे आणि मेन म्हणजे त्याचंही लग्न झालेलं आहे असं म्हणतो. इकडे अजय पारूला खूप त्रास देत असतो, तिला गालगुशे वगैरे घेत असतो आणि म्हणत असतो मी असेच चालवणार फास्ट गाडी वगैरे असं. हे झाल्यानंतर मग इकडे प्रीतमला कळल्यानंतर तो पळत पळत घरी जातो आणि आदित्य दादाकडे जातो आणि आदित्यला म्हणतो की दादा, पारूचा जीव धोक्यात आहे. मग आदित्य म्हणतो काय झाले, काय झाले, व्यवस्थित सांग, नीट सांग. मग तो सांगतो की असं असं झालं, मी शूटच्या इथे गेलो होतो, अजयचे आईबाबा होते तिथे शूटला आणि ते खोटे आईबाबा आहेत, ते पर डे असं काम करतात ते आणि त्यांना इथे कोणीतरी बोलवून तसं केलेलं आहे आणि अजयचंही लग्न झालेलं आहे. पारूला धडा शिकवण्यासाठी अजयने हे प्लॅन केलेलं आहे आणि आता तिला कुठे घेऊन गेला आहे माहीत नाही. मग तेवढ्यात तिथे सावित्रा म्हणते अजय आणि अजयचे आईबाबा कुलदेवतेच्या दर्शनासाठी घेऊन गेलेले आहेत. मग तिकडून आदित्य निघतो आणि प्रीतमला म्हणतो ते इथलं हँडल कर, मी बाकी सगळं पाहतो. मग दिशा म्हणते कसं काय, काय झालं, कुणी केलं हे सगळं? मग प्रीतम म्हणत असतो की हे जे कोणी केलं किंवा त्याच्यासोबत जे सामील आहे ना त्या सगळ्यांनाच धडा शिकवायचा आहे, पहिला आपण पारूला वाचवूया असं म्हणून ते तिथून निघून जातात. पारूला अजय एका अज्ञात ठिकाणी घेऊन जातो आणि तिथे रूममध्ये गेल्यानंतर तिला म्हणतो मी तुला आवडत नाही आहे का? तुझ्या बाबांनी मला पाहिलेलं आहे आणि तू जर माझ्यासोबत काही वाईट वागली तर तुझ्या बाबांना राग येईल आणि ते विहिरीत जाऊन जीव देतील, तू असं काहीही करणार नाही आहे. मग पारू म्हणते तुम्ही असं का करताय, मला इथे का आणलं म्हणून. आणि तिने त्यात आदित्यला फोन लावलेला असतो आणि ती त्याचा ॲड्रेस सांगत असते. रानातल्या शेतामध्ये गणपतीच्या तिथून आतमध्ये आल्यानंतर एक अज्ञात ठिकाणी घर आहे तिथे असं हे अजयला माहीत नसतं आणि मग तो तिच्यावर भरपूर जबरदस्ती करायचा प्रयत्न करत असतो, पण पारू त्याला काही करू देत नाही. आणि तिने आदित्यला फोन करून ॲड्रेस सांगितलेला असतो की गणपतीच्या शेजारी तळ्याच्या ठिकाणी आणि शेतातल्या घरामध्ये आणलेला आहे म्हणून. आणि त्या तिकडे मारुती मामा खूप जास्त रडत असतो.
की माझं चुकलं, मी खूपच गडबड केली आहे. पारू नको म्हणत होती तरीही मुलगा छान आहे दिसायला म्हणून मी केलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे आदित्यने पारूचा फोन ट्रॅक केलेला असतो आणि त्या सांगितलेल्या ॲड्रेसनुसार तो तिकडे जात असतो. आणि मग तिकडे जात असताना पारूला त्याने एकदमच हे करत असतो. तेवढ्यात आदित्य त्या रूममध्ये जातो आणि अजय तिला जवळ घेऊन एक दारूची बाटली असं फोडून त्याला धरतो आणि म्हणतो, तू आदित्य किर्लोस्कर आहे ना, तू बॉस आहे ना, तू बॉससारखं राहा ना, तू कशाला मोलकरणीच्या मागे लागलेला आहे आणि ही मोलकरीणच आहे ना. तर मग आदित्य म्हणतो, ती मोलकरीण नाही आहे, मग ती काय आहे तू सांग ना, तुझं प्रेम आहे का हिच्यावर? तुला पहिल्यापासूनच वाटत होतं की हिचं लग्न होऊ नये म्हणून, म्हणूनच तू तिथे त्या दिवशी पण गजरा घेऊन आला म्हणून, आता इथे पण आलाय, तुमचं प्रेम आहे ना, खरं सांगा. आणि माझ्याजवळ आले तर मी पारूला मारून असे असे म्हणत असतो. मग तेवढ्यात आदित्य म्हणतो, ठीक आहे मी जातो जातो म्हणून बाहेर जाण्यासाठी घेतो जातो आणि एक लाईटिंग घेतो आणि त्याच्या पारूला म्हणतो खाली वाक आणि मारतो. मग अशा अशा प्रकारे तिथे दोघांमध्ये फायटिंग होते आणि पारूचा जीव अजयच्या ह्याच्यापासून वाचतो. आणि मग पारू आदित्यला जाऊन आदित्य म्हणतो, पारू तू ठीक आहेस ना, व्यवस्थित आहे ना? मग हो म्हणते. आणि अशा प्रकारे इथे एपिसोडचा शेवट होतो. अशाच नवीन अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.